प्रेमाने बोला धन निरंकारजी. बघा संतजनांनो, आपल्याला खूप मुश्किलनं हा मानवदेह प्राप्त झालेला आहे. आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनिमार्ग फिरून आल्यानंतर आपल्याला देवाने मानव जन्म दिलेला आहे. सर्व जन्मांच्या शेवटी हा मनुष्य जन्म आपल्याला दिलेला आहे. या जन्माचं सार्थक करणं गरजेचं आहे. या ज्या आपल्या आत्मा आहे त्या आत्म्याचं आपल्याला आत्म्याला मोक्षमार्ग दाखवणं गरजेचं आहे. बघा, आपण जन्माला आलो, परंतु आपल्याला आपण कुठून आलो आणि आपण कोण आहोत आणि आपल्याला कुठं जायचं आहे याची जाणीव आपल्याला होणं गरजेचं आहे. हे आपल्याला माहीत करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? जसं महाराजांनी म्हटलेलं आहे, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पाटी, या परी उत्तम कीर्ती म्या रचली नाही. असं महाराज म्हणतात, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म पावे पोटी. हा मनुष्य जन्म एवढा उत्तम आहे, अनमोल आहे, परंतु ह्या मनुष्य जन्माचं सोनं करून घेणं गरजेचं आहे. तुम्ही आपल्याला देवानं जन्माला घातले माणूस म्हणून, आणि जेवढे पण सजीव आहेत, जीवसृष्टी आहे, त्याच्यामध्ये सर्वात हुशार हा मानव हा प्राणी आहे आणि मानवच परमेश्वराची भक्ती करू शकतो. हे सर्व ज्ञान मानवालाच आहे. बघा, आपल्याला देवाने पाच ज्ञानेंद्रिय दिलेले आहेत, पाच कर्मेंद्रिय दिलेले आहेत आणि आपल्याला हा देह दिलेला आहे. म्हणजे हा देह गाव आहे आपलं, या गावी आपल्याला पाठवून दिलेला आहे. पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय देऊन आपल्याला देह गावी पाठवलेला आहे. हे देहरूपी आत्म्याला देहामध्ये दिले सोडून देहरूपी गावाला आपल्याला पाठवून दिलेलं आहे. हे शरीररूपी गावाला आपल्याला पाठवून दिलेलं आहे आणि परमात्मा प्राप्ती करून घेण्यासाठी ह्या परमपिता परमेश्वराने आपल्याला पाठवलेलं आहे. जसं एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे, शरीररूपी गावात परमात्मा प्राप्ती रूपी कार्यासाठी आलो आहोत आपण. एकनाथ महाराजांनी म्हटलं आहे, हरिप्राप्ती होते हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे पाय. आपल्याला जर हरीची प्राप्ती करून घ्यायची असेल तर आपल्याला संतांच्या संगतीमध्ये बसणं गरजेचं आहे. आपल्याला ब्रह्मज्ञान घेणं गरजेचं आहे. आपल्याला जे पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिय दिलेले आहेत, हा मानव जन्म दिलेला आहे, तर या मानव जन्माचं सार्थक आपल्याला तेव्हाच होईल जेव्हा आपण स संतांच्या संगतीत बसू.
तुम्ही कितीही भक्ती करा, तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, भगवद्गीता वाचा, गाथा वाचा, हरिपाठ वाचा, अभंग वाचा, सर्व काही वाचा तुम्ही, परंतु खरी भक्तीची सुरुवात ब्रह्मज्ञान घेतल्यानंतरच होते. जसं आपण आयुष्यात संसार, आपण जन्माला आल्यानंतर आपण मोठं होतो, परंतु आपली खरी आयुष्याची सुरुवात कधी होते हो? जेव्हा आपण लग्न करू तेव्हा आपल्या आयुष्याची खरी सुरुवात होते. आयुष्याची खरी सुरुवात करण्यासाठी लग्न करणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे भक्ती भक्ती खरी भक्ती करण्यासाठी ब्रह्मज्ञान घेणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही भक्ती करता त्या भक्तीचा काहीही उपयोग नाही. तुम्ही सर्व काही वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, अभंग वाचा, हरिपाठ वाचा, सर्व काही वाचा, तुम्ही दासबोध वाचा, परंतु तुम्ही जर ब्रह्मज्ञान घेतलेलं नसेल, तुमच्याकडे कितीही ज्ञान असू द्या, तुम्ही जर ब्रह्मज्ञान घेतलंच नसेल तर ती भक्ती फळास येत नाही, ती भक्ती काहीही कामाची नसते. एका मैत्रीण, एक उदाहरण देते. एका मैत्रीण मला भेटली होती आणि ती खूप शिकलेली होती आणि ती सांगत होती की मला दीड लाख रुपये पगार आहे, मी दोन फ्लॅट घेतले आहेत, गावी जमीन घेतली आहे, एवढी एवढी सेविंग आहे, माझे पैसे पैशावरती टॅक्स बसतो म्हणून मी बँकेत पैसे ठेवत नाही, माझ्या बहिणीच्या मुलांच्यासाठी मी प्रॉपर्टी खरेदी करते, असं तसं, माझी गावाकडची प्रॉपर्टी खूप आहे, पगार खूप आहे, इन्कम टॅक्स बसतो म्हणून मी सर्व काही बँकेत सांगत नाही, बँकेत पैसे ठेवत नाही, असं तसं सांगत होते. तेव्हा मी तिला प्रश्न विचारला, तुमचा संसार कसा चालला आहे, तुम्हाला मुलं बाळं किती आहेत? तेव्हा तिचा चेहरा एकदम उतरला बघा. ती म्हणाली, माझं लग्न झालं नाही अजून. तिचं वय कमीत कमी एक्केचाळीस बेचाळीस होतं. तेव्हा मी म्हटलं, तुम्हाला वाईट वाटलं का हो मी विचारलं म्हणून? तर नाही हो नाही. बघा, तिचा चेहरा एकदम उतरला, परंतु तिच्या आयुष्यात या पैशाला महत्त्व आहे का हो? या प्रॉपर्टीला महत्त्व आहे का हो? नाही. कारण तिला जर खरी आयुष्याची सुरुवात करायची असेल तर तिला संसार करणं गरजेचं आहे, तिला लग्न होणं गरजेचं आहे, संसार करणं गरजेचं आहे, मुलं बाळं होणं गरजेचं आहे, तरच आयुष्यात सुख आणि समाधान मिळतं. नाहीतर ही प्रॉपर्टी काहीही कामाची नाही. त्याच पद्धतीने आपल्याला जर ह्या परमपिता परमेश्वराला जाणून घ्यायचं आहे, त्याची भक्ती करायची आहे, तर आपल्याला प्रथम ब्रह्मज्ञान घेणं गरजेचं आहे, तरच आणि तरच भक्तीची सुरुवात होते.
ज्या पद्धतीने आपण मुलाला शाळेत घालतो, मुलगा शाळेत जातो, परंतु त्याने परीक्षा दिली तर त्याला किती मार्क पडतात त्याच्यावरती त्याचं आयुष्य असतं. फक्त शाळेत जाणं, बसणं, नित्यनियमानं शिक्षकांच्या आदेशाचं पालन करणं ही म्हणजे शिक्षण आहे का हो? नाही. कारण अभ्यास करणं गरजेचं आहे, मार्क्स पाडणं गरजेचं आहे, रँकमध्ये येणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपली भक्ती आहे. खरी भक्ती कशाला म्हणायची? म्हणजेच खरी भक्ती म्हणजेच ब्रह्मज्ञान घेऊन जाणून केलेली भक्ती म्हणजेच खरी भक्ती. निरंकारी माताजी सु सु निरंकारी माताजी सुदीक्षाजी महाराज आज किती फिरत आहेत, जगभर फिरत आहेत ह्या ब्रह्मज्ञानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी, लोकांना चांगला संदेश देण्यासाठी. माणूस म्हणून जन्माला आला तर माणूस म्हणून जगा. तुमच्यामध्ये सहनशीलता असली पाहिजे, क्षमा शांती असली पाहिजे. राग, द्वेष, क्रोध सर्व काही आपल्यामधला नाश होऊन फक्त आपलं आपण सात्विक असलं पाहिजे. आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीवर जर राग येत असेल तर आपल्या जीवनात काहीही घडू शकतं. त्यामुळे लोकांची मनं दुखावली जातात, लोक तुटतात, आपल्यापासून दूर जातात, आपल्याला इग्नोर करायला चालू करतात. त्यासाठी आपला स्वभाव एकदम सहनशील असला पाहिजे. आणि सहनशील स्वभाव कधी होईल तुमचा? जेव्हा तुम्ही ब्रह्मज्ञान घ्याल, संतांच्या वचनावरती चालाल. जेव्हा तुम्ही ब्रह्मज्ञान घ्याल घ्याल तेव्हा तुम्हाला सद्गुरू तुम्हाला हा निराकार परमपिता परमेश्वर दाखवतील. तेव्हा आणि तेव्हाच आपण क कसं जगायचं, आयुष्य कसं घालवायचं हे सर्व ज्ञान तुम्हाला तिथंच भेटू शकेल. जसं पहिल्या प्रणमध्ये आहे, श आपले हे शरीर तन मन धन हे ईश्वराचं देण आहे, आपलं काहीच नाही हो. हे शरीर आपलं नाही, एक दिवस हे शरीर नाश होणार आहे. आणि जो आत्मा आहे तो परमपिता परमेश्वराचाच अंश आहे. तो जाऊन परमपिता परमेश्वराला मिळणार आहे. आत्मा अमर आहे, परंतु हे शरीर अमर नाही. शरीर म्हणजे आपण एक जसं भाड्याच्या घरामध्ये राहतो, जोपर्यंत आपण त्या घरामध्ये राहतो, भाडं भाडं देतो, तोपर्यंतच ते घर आपलं आहे. ज्या दिवशी आपण त्या घरातून बाहेर पडू तेव्हा ते घर आपलं राहतं का हो? नाही. आपण त्या घरातून बाहेर निघतो त्याप्रमाणे एक दिवस हा आत्मा आपल्या शरीररूपी घरातून बाहेर जाणार आहे. आणि या आत्म्याला आपल्याला मोक्षप्राप्ती मिळवून द्यायची आहे. जर आपण मोक्षप्राप्ती मिळवून दिली नाही तर पुन्हा आपल्या आत्म्याला चौऱ्याऐंशी लक्ष योनी मार्ग फिरावे लागणार आहेत. त्याच्यामध्ये सजीव सृष्टी, कीटक, पशु पक्षी, प्राणी सर्व काही आले, पुन्हा आत्म्याला त्रास आहे.
ह्या दे परमेश्वराने आपल्याला जन्माला घातलं या परमेश्वराला जाणण्यासाठी. परंतु आपण काही लोक जाणतात का हो? नाही जाणत, कारण कारण जाणून भक्ती करणं गरजेचं आहे. आप आत्म्याला पुन्हा त्रास नको आहे, आपला आत्मा मोक्षप्राप्तीला घेऊन जायचा आहे. त्यासाठी आपल्याला ब्रह्मज्ञान घेणं गरजेचं आहे. तुम्ही खरीखुरी भक्ती जर आयुष्यात कराल तरच आणि तरच भक्ती फळाला येते. खरी भक्ती कशाला म्हणतात यासाठी हा व्हिडिओ दासीने बनवलेला आहे. माहिती आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. दासीच्या बोलण्यातून काही चूक झाल्यास दासीला उदार अंतकरणाने माफ करा. चला तर भेटा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन निरंकारजी.